नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
पुणे सातारा राष्ट्रीय महामार्गावरील वाहतुकीसाठी महत्त्वाचा ठरणारा नवा खंबाटकी बोगदा अखेर प्रत्यक्ष वापराच्या दिशेनं वाटचाल करू लागला आहे. बोगद्यातून ट्रायल बेसवर वाहतूक सुरू करण्यात आलेली आहे. अत्याधुनिक तंत्रज्ञानाने उभारण्यात आलेल्या या बोगद्यात दुहेरी मार्गिका, सीसीटीव्ही देखरेख, अग्निसुरक्षा यंत्रणा, आपत्कालीन मार्ग, व्हेंटिलेशन सिस्टीम तसेच नियंत्रण कक्ष यासारख्या सुविधा उपलब्ध आहेत. सध्या सुरू असलेल्या ट्रायल दरम्यान वाहनांची गती, वाहतूक शिस्त, सुरक्षितता, आपत्कालीन व्यवस्थेची चाचपणी घेतली जाते आहे. खंबाटकी घाटात तीव्र वळणे, दाट वाहतुकीमुळे वारंवार अपघात होत होते. नव्या बोगद्यामुळे हा धोका मोठ्या प्रमाणात कमी होणार असून पुणे सातारा कोल्हापूर मार्गावरील प्रवास अधिक सुरक्षित, सुकर आणि वेळेची बचत करणारा ठरणार आहे. विशेषतः अवजड वाहने, एस टी बस, माल वाहतूक आणि दैनंदिन प्रवाशांना याचा मोठा लाभ होणार आहे. ट्रायल प्रक्रिया यशस्वी झाल्यानंतर काही दिवसात बोगदा सर्वसामान्य वाहतुकीसाठी पूर्णतः खुला केला जाणार असल्याची माहिती संबंधित अधिकाऱ्यांनी दिली आहे. या प्रकल्पामुळे परिसराच्या आर्थिक आणि औद्योगिक विकासाला गती मिळेल अशी अपेक्षा व्यक्त होत आहे. साताराबाई प्रतिनिधी प्रवीण नवघरे यांचा रिपोर्ट.